मन शांत ठेवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे? ऐका भगवान बुद्धांची शिकवण. अशांत मन कसं ठेवायचं हा आपल्यासमोर प्रश्न असतो. भगवान बुद्धांनी सांगितलेल्या गोष्टींचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. भगवान बुद्धांचे असंख्य शिष्य होते. त्यापैकी एक होता पूर्णा. त्याची साधना पूर्ण झाली होती म्हणून तो बुद्धांना म्हणाला, भगवान, आता आपण मला अनुज्ञा द्या, मला आता बाहेर पडून जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत आपला उपदेश पोचवायचा आहे. भगवान म्हणाले, ठीक आहे, माझी अनुज्ञा आहे, परंतु मला अगोदर सांग तू कुठे जाणार आहेस? पूर्णा म्हणाला, भगवान, मी विहार बिहारमध्ये सुखा नावाचा एक छोटासा प्रदेश आहे जिथे अजून आपल्यापैकी कोणीही भिक्खू गेलेला नाही. तिथल्या लोकांना आपल्या उपदेशाचा लाभ झालेला नाही, म्हणून मी प्रसारासाठी मुद्दाम या प्रदेशाची निवड केली. भगवान म्हणाले, अरे तिकडं कोणीही भिक्खू गेला नाही याला कारण आहे. तिथले लोक फार वाईट आहे म्हणे. तू तिथे गेलास तर कदाचित ते तुझा अपमान करतील, मग तू काय करणार? पूर्णा म्हणाला, भगवान, मी त्यांना धन्यवाद देईन, कारण त्यांनी नुसता अपमानच केला, शिव्या वगैरे दिल्या, पण मारले तर नाही ना. भगवान म्हणाले, समजा एखाद्याने तुला खरोखरच मारले तर तू काय करशील? पूर्णा म्हणाला, भगवान, तरीही मी त्यांना धन्यवाद देईन, कारण त्यांना मला नुसते मारले, जीव तर नाही घेतला. भगवान म्हणाले, तुला आता आणखीन एक शेवटचा प्रश्न विचारतो. समजा त्यापैकी एकाने तुला जीवाने मारले तर तू काय करशील? पूर्णा म्हणाला, भगवान, याही अवस्थेत मी त्यांचा ऋणीच राहील, कारण त्यांनी मला जीवनमुक्ती दिली, नाहीतर कदाचित मी पुढे जीवनात बहकून गेलो असतो. यावर संतुष्ट होऊन भगवान बुद्ध म्हणाले, पूर्णा, तू माझ्या परीक्षेला पूर्ण उत्तरलास. आता तू हवे त्या ठिकाणी जाऊन प्रचार कार्य करू शकतोस, कारण तू कुठेही गेलास तरी सर्वजण तुला तुझे कुटुंबीय वाटतील. ज्याचे हृदय असे प्रेमाने सदैव भरलेले असते त्याला जगातील कोणतीही व्यक्ती इजा करू शकत नाही. भगवान महावीरांच्या बाबतीत असे सांगतात की ते काट्यावरून अनवाणी चालू शकत असत, कारण ते चालताना काटे आपली वर असलेली टोके खाली करत असत. महम्मद पैगंबराच्या बाबतीत म्हटले जाते, वाळवंटातून प्रखर उन्हात चालत असताना त्याच्या डोक्यावर नेहमी एक ढग सावली धरत असे. उलटे होणारे काटे व सावली धरणारा ढग यावर विश्वास ठेवणे कदाचित अवघड वाटेल, परंतु एक मात्र नक्की, ज्याच्या मनात काटे नाही त्याच्या पायांना काटे टोचणार नाहीत आणि ज्याच्या हृदयात जळणारी वासना नसेल त्याला उन्हाच्या कडाक्यातही सर्वत्र सावली असल्याचा भास होईल. ऐकूनच काय तर सर्व काही चित्तवृत्तीवर अवलंबून असते. ती जोपर्यंत शांत असते तोपर्यंत बाहेरील विषम स्थितीचा तिच्यावर काहीही परिणाम होऊ शकत नाही. होप सो तुम्हाला ही स्टोरी खूप आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आपण अशाच एका खूप सुंदर स्टोरीसोबत.